राज्यभरामध्ये पोलीस भरती आजपासून होणार आहे. आजपासून मैदानी चाचणीला सुरुवात होते. एकूण सतरा लाख शहात्तर हजार दोनशे छप्पन्न उमेदवारांचे अर्ज आलेले आहेत. राज्यामधल्या पोलीस भरतीला बुधवारपासून सुरुवात होतीये. सुरुवातीला मैदानी चाचणी आणि नंतर शारीरिक चाचणी आणि नंतर लेखी परीक्षा होणार आहे. यंदाही अवघ्या काही हजार जागांसाठी लाखो उमेदवार स्पर्धेत आहेत. तर पोलीस पदासाठी किती जागा आणि किती अर्ज आले आहेत यावर एक नजर टाकूयात. पोलीस हवालदार या पदासाठी नऊ हजार पाचशे पंच्याण्णव जागा आहेत, तर एकूण अर्ज आठ लाख बावीस हजार नऊशे चौऱ्याऐंशी इतके आलेत. वाहन चालक या पदासाठी एक हजार सहाशे पंच्याऐंशी जागा आहेत, तर एक लाख अठ्ठ्याण्णव हजार तीनशे अर्ज आलेले आहेत. बँड पथकासाठी एकेचाळीस जागा आहेत, तर बत्तीस हजार सव्वीस अर्ज आलेले आहेत. शीघ्र कृती दलासाठी चार हजार तीनशे एकोणपन्नास जागा आहेत, तर तीन लाख पन्नास हजार पाचशे ब्याण्णव इतके अर्ज आलेत. कारागृह शिपाईसाठी अठराशे जागा आहेत, मात्र तीन लाख बहात्तर हजार तीनशे चौपन्न इतके अर्ज आलेत. तर सर्व एकूण जागा या सतरा हजार चारशे एकाहत्तर इतक्या आहेत, तर सगळे आलेले उमेदवारांचे अर्ज हे सतरा लाख शहात्तर हजार दोनशे छप्पन्न इतके आहेत.